आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील भद्रकाली पोलीस ठाण्यातील कुंभारवाडा नागवाडा परिसरात राहणाऱ्या सौ सुमनदेवी सुभाष शहा यांच्या घरात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमानी दिवसा घरफोडी करत पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व वीस हजार रुपये चोरून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. याबाबत भद्रकाली पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाने तांत्रिक व मानवी कौशल्याचा वापर करत इम्रान हनीफ पठाण, वय बत्तीस, राहणार रेणुकानगर, वडाळा नाका, नाशिक यास ताब्यात घेत विचारपूस केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली देत त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे लगड हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, सतीश साळुंके, कय्यूम सय्यद, नरेंद्र जाधव, संदीप शेळके, लक्ष्मण ठेपणे, निलेश विखे पाटील, धनंजय हासे, जावेद शेख आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.